माझं नाव ऐश्वर्या आहे. मी सारथी युथमध्ये फील्डवर्कसाठी आहे. सारथी युथमध्ये तंबाखू व्यसनमुक्त क्षेत्रात कार्य करतात आणि तंबाखू सोडण्यासाठी ते मदत करतात. आणि तिथे विविध कौशल्य पण शिकवले जातात, जसे की शिवली शिविल शिवणकाम आहे.
शिवणकाम.
परत लहान मुलांना संगणकचा पण शिकवतात तिथे. ते पण काही जास्त फीस नाही आहे, कमीच दर्जामध्ये ते सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवतात. आणि तंबाखूबद्दल जर तुम्हाला माहिती द्यायचं असेल तर तंबाखूबद्दल तर आता एवढी काही स्पेसिफिक माहिती नाही आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. तंबाखू हे आहे, खातात हे माहिती आहे, पण त्याचे दुष्परिणाम कुणाला माहीत नाहीत. तंबाखूमध्ये सर्वात घातक जर कुठला रसायन असेल तर ते म्हणताना निकोटीन. निकोटीन हा खूप म्हणजे खूप घातक आहे, जे आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. त्याच्यामुळे कॅन्सर होतो. आणि आपण ह्या जगामध्ये जवळ जगामध्ये दरवर्षी दहा चोपन्न लाख लोक मरतात आणि आपल्या आपल्या भारतामध्ये बघायला गेलं तर दहा लोक सरासरी मरण पावतात. तोंडाचा कॅन्सर भारता आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तंबाखूमुळे कॅन्सर होण्याचं आणि लहानापासून ते मोठ्यांपर्यंतचं जास्त आहे. आणि युवकामध्ये हे जास्त जास्त दिसून येत आहे की कॅन्सर असलेलं. आणि हे रोखण्यासाठी आणि त्यांना वाचवण्यासाठी, त्यांची लाईफ सेव्ह करण्यासाठी हे सारथी काम करतं. जरी कुणाला तंबाखू तंबाखू सोडायचं असेल, तुम्ही करत नसाल व्यसन तर दुसरे कोणी करत असेल तर तुम्ही तिथे जाऊन अवश्य भेट द्या एकदा, जेणेकरून तुमची लाईफ सेव्ह होईल आणि इतरांची पण लाईफ सेव्ह. हाच आमचा उद्देश आहे. आणि हे जसं की चार्ट दाखवत आहे, तंबाखू वजन तुम्हाला म्हणले की दरवर्षी चोपन्न लाख लोक मरतात व जगभरात, आणि भारतात दरवर्षी दहा लाख लोक मृत्यू मृत्यू पावतात. आणि आपण पण त्या धोक्यामध्ये आहे का? जसं की आता सिगरेट आहे, आपण वडत नाही, पण दुसरा कोणी शेजारचा वडत असेल त्याच्या धुराचा परिणाम आपल्यामध्ये होतो, जेणे की आपण न करता पण पन्नास टक्के टक्के त्याचा आपल्या आपल्या शरीरामध्ये ते इशारे आपल्या जातात. जसं की होऊ नये, जरी आपण एखाद्याला दुसरा तुमचा कुठला मित्र आहे तो करत आहे, सिगरेट ओढत आहे, तुमच्या सोबत आहे, जर ते सोडला तर प्रत्येकांची असं नाही की आपण करतो म्हणून आपणच आपली लाईफ स्पेंड करत आहे, जेणेकरून तुमच्या मित्राची पण लाईफ सेव्ह होईल की त्याला तुम्ही सांगा. सारथीचं सारथीमध्ये सारथीचा हेल्पलाईन नंबर पण आहे जे आमच्याकडे आहे, तुम्ही त्याच्यावर तुम्हाला देण्यात येईल, तुम्ही त्याच्या इथे नंबर आहे, तुम्ही त्या हेल्पलाईनला कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला देण्यात येईल.
परत इथं त्यांचं संस्था आहे, तिथून थोडे जवळच आहे, तुम्ही जाऊन तिथं भेट द्या.
जवळच आहे विनायक. जर कोणा असेल तर काउन्सिलिंग करू शकतात ते सर तुम्हाला, कोण ओळखीचं असेल तर.
आणि जर तुमच्या घरात लहान मुलं, मोठी मुलं, त्यांना संगणकचं ज्ञान नाही आहे तर तुम्ही तिथे जाऊन